नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की त्या चीनी दाम्पत्याचे पक्ष्याच्या जोडीमध्ये रूपांतर स्वामींनी केले आणि ते दोन पक्षी चीनी प्रदेशाकडे उडत गेले. हा सर्व प्रकार स्वामींनी शिलाखंडावर बसूनच केला होता. आणि आता पुढे स्वामी हिमालयीन पर्वतराजीत अक्षरशः रममाण झाले होते. जणू ते शिवशंकराच्या सानिध्यात तेजस्वी यतींच्या सहवासात सुखनैव वावरत होते. त्या अजानुबाहू कनककांतीने लखलखणाऱ्या भव्य यती पुरुषाला पाहून भोवतीचे सर्वजण आश्चर्याने दिग्मुग्ध झाले होते. स्वामींच्या भोवती पक्षीसृष्टी वावरत होती, हरणे बागडत होती, गायींचे कळप हंबरत स्वामींच्या पाठीमागून जात राहायचे. खूप वेळेला यती पुरुषांना स्वामी त्रिमुखी दत्ताचे दर्शन द्यायचे. हिमालयीन रांगांमधून वावरताना स्वामींनी अनेक चमत्कार केले. हेतू इतकाच होता की शरणागतांना अभय देत त्यांचे आयुष्य आनंदाने झंकारून टाकायचे, जीवसृष्टीतील दुःखे मालवून टाकायची आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात सुखाचे दिवे तेवत ठेवायचे. त्याला कुणीही अपवाद नव्हते. ज्यांच्यापाशी मुजोरपणा आहे त्यांना शासन करायचे, मुजोरपणा नष्ट झाला की त्यांना अभय द्यायचे. स्वामींच्या अवतारापाठीमागचे खरे रहस्य हे होते की प्रत्येक जीव भगवंत चरणी रममाण व्हावा. मानवाचे आयुष्याचे कल्याण कशात आहे हे सांगत प्रत्येक माणसाला सुखाचे दरवाजे उघडून द्यायचे. त्यांच्या आयुष्यातला दुःखाचा काळोख नष्ट करायचा, भीतीची थरथर नष्ट करायची. ह्या निमित्ताने स्वामींनी सर्वांना एक सुंदर दिलासा दिला की मानवी दुःखच केवळ नव्हे तर पशु पक्ष्यांचे निशब्द दुःखसुद्धा ते समजून घेतात आणि प्रत्येकाचे दुःख हरण करून ते दिलासा देतात. प्रत्येकाला अद्भुत अशा शांतीचा प्रत्यय देतात. त्यामुळे स्वामी जिथे जिथे जात तिथे तिथे त्यांच्या भोवती भक्तांचे आणि त्यांच्या भक्तीचे कडे पडत होते. हिमालयात वावरत असताना स्वामींना एक महाप्रचंड डेरेदार वृक्ष दिसला. त्याची घनदाट सावली सर्वत्र पसरलेली होती. झाडाखाली एक काळीभोर दगडी शिळा होती. त्या वृक्षछायेत काही क्षण बसावे असे स्वामींच्या मनात आले. स्वामी शिळेवर जाऊन बसले. आजूबाजूला स्वामींची नजर गेली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हरणांचे कळप सभोवती मजेत बागडत आहेत. इतक्यात काय झाले तर चार शिकारी हरणांची शिकार करायला या इराद्याने आले.
त्यांच्या हातात बंदुका होत्या. ते शिकारी हरणांच्या मागे लागले तशी त्याला काही हरणे स्वामींच्या जवळ येऊन बसली आणि काही दूर पळून गेली. जवळ आलेल्या हरणांच्या पाठीवरून स्वामींनी प्रेमाने हात फिरवला. त्यांच्या नजरेत स्वामींनी आपली प्रेमळ नजर मिसळली. हरणांना एकदम शांत शांत वाटले. स्वामींच्या सहवासात ती हरणे निर्भय झाली. इतक्यात ते चार शिकारी धावत धावत स्वामींपर्यंत येऊन पोहोचले. स्वामींच्या सहवासात त्या हरणांना बसलेले पाहून शिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. म्हणून त्या चारही शिकाऱ्यांनी काय केले तर आपल्या बंदुकीतल्या गोळ्या हवेत उडवल्या. हेतू हा की त्या आवाजाने स्वामींच्या प्रेमळ सहवासात बसलेल्या हरणांनी घाबरून स्वामींपासून दूर जावे, म्हणजे शिकार करणे सोपे जाईल. परंतु उलटेच घडले. बंदुकीच्या आवाजाचा हरणांवर किंचितही परिणाम झाला नाही. त्यामुळे ते शिकारी एकदम चिडले. स्वामींना पाहून वेडेवाकडे बोलू लागले. स्वामी समर्थांनी काहीच उत्तर दिले नाही की त्या मगरूर शिकाऱ्यांकडे अजिबात लक्ष दिले नाही. ते आपल्या हरणांना गोंजारण्यात मग्न झाले. मग त्या शिकाऱ्यांनी बंदुकीतल्या गोळ्या स्वामींच्या दिशेने झाडल्या. चमत्कार असा घडला की एकही गोळी स्वामींना लागली नाही. स्वामींच्या नखालाही धक्का लागला नाही. हे दृश्य अजानुबाहू जाणाऱ्या काही सिद्धयोगी पुरुषांनी पाहिले. ते थक्कच झाले. इतक्यात स्वामींनी शिकाऱ्यांच्या दिशेने चार दोन बारीक खडे टाकले. तेव्हा ते चारही शिकारी उभ्या जागी स्थिर झाले. त्यांना हलता सुद्धा येईना. स्वामींना शेवटी त्या चारही शिकाऱ्यांची कीव आली. स्वामींनी करुण नजरेने त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांची सुटका झाली. शिकाऱ्यांना पश्चात्ताप झाला. ते स्वामींच्या चरणांवर अक्षरशः कोसळले. स्वामी त्यांना एवढेच म्हणाले, सर्वांवर प्रेम करा, मुख्य म्हणजे मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, कुणालाही छळू नका. एक लक्षात घ्या की प्रत्येक अवतारात परमेश्वराने अनंत लीला केल्या. आपल्या शाश्वत अशा अस्तित्वाची वारंवार चुणूक दाखवली. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी तर असंख्य चमत्कार केले. प्रत्येक चमत्कारापाठीमागे त्यांची कारणमीमांसा होती. दुःखी कष्टी जीवांची तगमग आपल्या ओंजळीत घेऊन प्रत्येक जीवाला शांत करण्यातच प्रत्येक अवताराचे रहस्य दडलेले आहे. स्वामी समर्थांच्या अवताराची सुरुवात वारुळातून प्रगट होण्यात आली आणि त्या भाग्यवान क्षणाला एका परमभक्ताचा उद्धार झाला. स्वामींनी अद्भुत चमत्कार करून एकच गोष्ट साध्य केली, ती म्हणजे माणसाला जगण्याचा दिलासा दिला. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, म्हणून तुम्ही एकच गोष्ट निश्चयपूर्वक करा. स्वामी समर्थांच्या जपामध्ये अष्टोप्रहर रममाण व्हा. मठामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घ्या. त्यांच्याच नामचिंतनात राहा.
मंडळी, घाबरलेल्या हरणांना सुद्धा स्वामींचा आधार वाटला हे तुम्ही जरा लक्षात घ्या. स्वामींनी आयुष्यभर प्रत्येक जीवाला आश्वासक प्रेम दिले, संरक्षण केले, जगण्याची उमेद दिली. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे स्मरण हाच खरे तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला शाश्वत आनंद खेळ आहे. तर मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यानंतरची कथा आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.